नमस्कार, मी SR Pawar आणि माझ्या यूट्यूब चॅनलचं नावसुद्धा SR Pawar हेच आहे. आपण अजूनही हे चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर माझी विनंती आहे की कृपया हे चॅनल सबस्क्राईब करा. आणि जास्तीचा वेळ न लावता मी आजच्या विषयाला सुरुवात करत आहे. बीडमधलं संपूर्ण वातावरण कशा पद्धतीचं आहे आणि ग्राउंड रिपोर्ट काय आहे हेच मी आज तुम्हाला या ठिकाणी काही गोष्टी सांगणार आहे. खरं म्हणजे <clears throat> 2-3 दिवसापूर्वी परळीमध्ये एक खून झाला, जो बापू आंधळे यांचा झाला. आरोप राष्ट्रवादीचे बबन गीते यांच्यावरती झाला. त्यानंतर काही लोकांना अटक करण्यात आलं, काही अजून फरार आहेत. ही एक गोष्ट आहे. त्याचबरोबर काही दिवसापूर्वी मातोरी या ठिकाणी, मातोरी खरं म्हणजे हे मनोज जरांगे यांचं मूळ गाव आहे, त्या ठिकाणी जी तोडफोड झाली किंवा काही गाड्या फोडण्यात आल्या, त्या ठिकाणीही पोलीस बंदोबस्त नंतर लावण्यात आला किंवा काय घडलं, कशा पद्धतीच्या काही बातम्या समोर आल्या. या जरी बातम्या असतील तरी मी आत्ता तुमच्यासमोर बातम्या देण्यासाठी नाही, तुमच्यापर्यंत बातम्या पोहोचलेल्या आहेत, परंतु त्या बातम्या पलीकडचं विश्लेषण आणि बीडमधली एक ग्राउंड रिपोर्ट किंवा बीडमधला एक खरी परिस्थिती आणि खरा जातीवाद किती भयान आहे किंवा कशा पद्धतीचा आहे हे सांगण्यासाठी मी आत्ता तुमच्यासमोर आहे. तुम्ही पाहिलं <clears throat> की लोकसभा 2024 पूर्णपणे पार पडलेली आहे आणि त्यानंतर ज्या घटना आत्ता घडत आहेत त्यातली प्रमुख घटना आणि जी संपूर्ण राज्यामध्ये गाजलेली आहे, गाजत आहे अशा पद्धतीची जी घटना, जी बीडमध्ये एक खून झाला, बापू आंधळे या सरपंच व्यक्तीचा खून झाला आणि त्यांच्यावरती गोळीबार झाला. परंतु ही घटना काही लोकांनी असं सांगितलं की ती फक्त काहीतरी पैशाच्या वादातून झालेली आहे. तर हे इतकं सहज आणि सोपं प्रकरण नाही, ही गोष्ट आपण समजून घेण्याची आवश्यकता आहे. संपूर्ण जिल्ह्यामध्ये आता फार मोठा जातीवाद आहे. ग्राउंड लेवलला परिस्थिती फार भयान आहे, फार चुकीची आहे आणि ही संपूर्ण परिस्थिती ही वादळापूर्वीची शांतता असू शकते. जसं की 1991ला हिंदू मुस्लिम या दंगली उसळलेल्या होत्या, त्याचे पडसाद बीडमध्ये सुद्धा तेव्हा पाहायला मिळालेले होते. बीडसुद्धा अनेक दिवस बंद होतं, त्या ठिकाणी सुद्धा संचारबंदी होती आणि तेव्हा 1991ला किंवा त्या काही कालावधीमध्ये हिंदू मुस्लिम ज्या पद्धतीनं सुरू होतो त्याच पद्धतीने आज बीडमध्ये किंवा काही बीडच्या आजूबाजूच्या काही जिल्ह्यांमध्ये, काही तालुक्यांमध्ये OBC विरुद्ध मराठा तशाच पद्धतीनं चालू आहे असं जर म्हटलं तर चुकीचं होणार नाही, कारण मी जे सांगत आहे ते ग्राउंड लेवलचं सांगत आहे. TV चॅनलवरती ज्या बातम्या येत आहेत त्या वरून वरून येत आहेत किंवा काही रिपोर्टर त्यांच्यापर्यंत पोहोच करत आहेत, त्यातलं काही काटछाट करून ही लोकं सांगत आहेत. ग्राउंड लेवलची जी परिस्थिती आहे ती पूर्णपणे वेगळी आहे, <clears throat> ती चुकीची आहे.
या ठिकाणी <clears throat> जो एक खून झाला तो खून खरं म्हणजे वाचवता आला असता जर याकडे राज्याच्या ज्या प्रमुखांनी ज्या गांभीर्याने बघायला हवं आहे त्या गांभीर्याने जर बघितलं गेलं असतं तर परिस्थिती निवळली असती आणि डायरेक्ट खुनापर्यंत लोक गेलेली नसती. हे सुद्धा तितकंच खरं आहे की जो खून झाला आणि त्या खुनाचा जो आरोप झाला ती सगळी लोकं एकाच समाजाची आहेत हे जरी आपण मान्य केलं तरी त्यांची विचारसरणी मात्र वेगवेगळी आहे, त्यांचे पक्ष मात्र वेगवेगळे आहेत, त्यांचे सपोर्टर मात्र वेगवेगळे आहेत. आणि त्याचं परत मूळ जर आपण शोधलं तर ते लोकसभा 2024 आणि जातीवाद हेच आहे. इथपर्यंत विश्लेषण 100% करता येईल आणि ही गोष्ट 100% आपल्याला मांडता येईल किंवा याच पद्धतीने आपल्याला बोलता येईल. त्याचं कारण असं आहे की सुरुवातीला हे जे बापू आंधळे होते हे बबन गीते यांच्यासोबत होते. ही दोन्ही लोक एकाच पक्षामध्ये होती. शरद पवार यांची जी राष्ट्रवादी आहे याचमध्ये होते. त्यानंतर लोकसभा आली, <clears throat> लोकसभेमध्ये जातीवाद उफाळून आला आणि उफाळून आल्यानंतर बापू आंधळे यांनी बबन गीतेंची साथ सोडली आणि ते वेगळ्या पक्षामध्ये गेले किंवा धनंजय मुंडे यांच्या पक्षामध्ये गेले. त्यामध्ये जाण्याचं कारण हे मूळ कारण हे जातीवाद हेच होतं, हे आपण नीटनेटकं समजून घ्यायला हवं. बबन गीते हे जरी राष्ट्रवादी शरद पवार यांच्या पक्षात जरी असले तरी बबन गीतेंनी त्यांची साथ का सोडली त्याचं कारण हे लोकसभा आणि राजकारण आणि निवडणूक एवढंच एक होतं आणि हा जातीवाद होता, याचमुळे त्यांनी पक्ष सोडला आणि ते धनंजय मुंडे यांच्यासोबत गेले. पुढील काळात मग वादविवाद झाले, कारण पुढे आलं की पैशाचं पुढे आलं, परंतु फक्त पैसा त्यामधला कारण नाही हे आपण नीटनेटकं समजून घ्यायला हवं. दुसरी घटना घडली मातोरी या ठिकाणी काही गाड्या फोडण्यात आल्या, एवढंच एक पुढे गेलं आणि खरं म्हणजे ओबीसी लोकांच्या काही गाड्या फोडल्या अशाच पद्धतीच्या बातम्या राज्य लेवलच्या या सर्व न्यूज मीडियामध्ये गेलेल्या आहेत. परंतु ग्राउंड रिपोर्ट असा आहे की त्या पद्धतीनं त्या ठिकाणी सुरुवातीला लक्ष्मण हाके यांची जी रॅली होती त्या रॅलीमधील काही लोक, काही ओबीसी बांधव त्या ठिकाणी आले, त्यांनी डीजे सुरू केला आणि डीजेवरती चुकीची गाणी लावली जी मनोज जरांगे यांची बदनामी करणारी होती किंवा मराठा समाजाच्या विरोधात काहीतरी गाणी त्या ठिकाणी लावली गेली. हा ग्राउंड रिपोर्ट आहे. हा खरं म्हणजे राज्य पातळीवर पोहोचला नाही, हा समाज मीडियाने दाखवला नाही. का दाखवला नाही याचं मला उत्तर माहीत नाही, परंतु त्या ठिकाणी त्यांनी दाखवला नाही. अशा पद्धतीनं चुकीची काही गाणी लावली गेली, काही शिव्या दिल्या गेल्या आणि त्यानंतर मग त्या ठिकाणी दगडफेक झाली, काही गाड्या फोडण्यात आल्या. <clears throat> आता या ठिकाणी सुद्धा मी असं म्हणेन की जर लोकसभेच्या नंतर राज्य लेवलच्या काही अधिकाऱ्यांनी, काही नेते मंडळींनी जर खरोखर गांभीर्याने हे प्रकरण जर घेतलं असतं तर तोही प्रकार आपल्याला थांबवता आला असता, तो घडला नसता. परंतु अजूनही या राज्याच्या गृहमंत्र्यांनी ज्या पद्धतीनं, ज्या गांभीर्याने हा प्रकार घ्यायला हवा तितक्या गांभीर्याने तो घेतला गेलेला नाही. या राज्याचे मुख्यमंत्री जे असतील त्यांनीसुद्धा या गोष्टीकडे जितक्या गांभीर्याने बघायला हवं तितक्या गांभीर्याने त्यांनीसुद्धा अजूनही बघितलेलं नाही. ही सत्यता आहे, हे वास्तव आहे. बीडमधली जी ग्राउंडची जी परिस्थिती आहे ती या लोकांना अजूनही माहीत नाही. <clears throat> या ठिकाणची परिस्थिती किती भयान आहे असं जर विचारलं तर त्याचं एका शब्दामध्ये उत्तर असंही सांगता येईल की ही सगळी परिस्थिती आणीबाणीची आहे असं जरी म्हटलं तरी चुकीचं होणार नाही. या ठिकाणी एकच SP पुरेसे आहेत का, तर नाहीत. या ठिकाणी कमीत कमी 2 ॲडिशनल SPंची आवश्यकता आहे आणि त्यांची काही पथकं ही ठिकठिकाणी ज्या ठिकाणी पोलीस स्टेशन नाही अशा ठिकाणी सुद्धा तैनात करण्याची आवश्यकता आहे. आम्ही असं बघितलेलं आहे की लोकसभेची निवडणूक असेल किंवा विधानसभेची निवडणूक असेल, या परिस्थितीमध्ये जेव्हा ही निवडणूक पार पडत असते आणि तेव्हा असे काही पथकं ठिकठिकाणी तैनात केलेली असतात. निवडणुकीच्या दिवशी किंवा निवडणुकीच्या कालावधीमध्ये 2-3 दिवस असे पथकं वेगवेगळ्या ठिकाणी हजर असतात आणि काही अप्रिय घटना जर घडली तर ही पथकं अगदी 5 ते 10 मिनिटांमध्ये त्या ठिकाणी हजर होतात. सध्या ही पथकं अशा पद्धतीनं हजर होतात का, याचं उत्तर नाही असं आहे. म्हणजे घटना घडते, गाड्या फोडल्या जातात आणि त्यानंतर पोलीस काही अर्धा तासाने किंवा 1 तासाच्या नंतर त्या ठिकाणी हजर होतात. तोपर्यंत घटना घडलेली असते, काय घडायचं ते संपूर्ण गोष्ट घडून गेलेली असतात आणि नंतर पोलीस त्या ठिकाणी येतात, नंतर पोलीस तैनात होतात वगैरे वगैरेच्या गोष्टी त्यानंतरच्या आहेत. परंतु घटना घडल्यानंतर पोलीस किती कमीत कमी वेळेमध्ये त्या ठिकाणी हजर व्हायला हवी हा सुद्धा एक महत्त्वाचा मुद्दा आहे आणि त्या ठिकाणी इतक्या लवकर पोलीस अजूनही हजर व्हायला तयार नाहीत किंवा त्यांची काही पथकं, स्पेशल पथकं अजूनही तयार झालेली नाही, हे सुद्धा आपण नीटनेटकं समजून घ्यायला हवं आहे. तर अशा पद्धतीनं जर काही पथकं हजर असती तर ज्या मातोरीमध्ये गाड्या फोडण्याचं जे सुरू झालं ते थांबलं असतं. त्याचबरोबर अजूनही एक गोष्ट मी या ठिकाणी नमूद करू इच्छितो की SP आणि त्यांचे काही प्रमुख अधिकारी किंवा तालुका लेवलचे काही असतील किंवा पोलीस स्टेशनचे काही PI असतील, यांचे नंबर्स हे जनतेमध्ये जाणं आवश्यक आहे, जेणेकरून घटना घडण्याच्या पूर्वी या सगळ्या बातम्या त्यांच्यापर्यंत पोहोच केल्या जातील आणि घटना घडण्यापूर्वी हे पोलीस त्या ठिकाणी हजर होऊ शकतील. त्यांचे नंबर्स व्हायरल होणं आवश्यक आहे, त्यांचे नंबर्स या सर्वांपर्यंत जाणं गरजेचं आहे. आणि आपल्या परिसरामध्ये अशी कुठली यंत्रणा आहे की ज्यांना आपण कॉल करू शकतो, अशा पद्धतीचे नंबर्स, जबाबदार व्यक्तींचे नंबर्स समाज माध्यमामध्ये जाणं आवश्यक आहे आणि हे देणंही गरजेचं आहे. जेव्हा निवडणुका असतात तेव्हा त्या निवडणुकीमध्ये जे कर्मचारी काम करत असतात त्या कर्मचाऱ्यांना जिल्ह्याचे SPचे नंबर दिलेले असतात किंवा इतरही काही जबाबदार लोकांचे नंबर्स दिलेले असतात आणि काही अप्रिय घटना घडणार आहे अशी जर तुम्हाला जाणीव झाली किंवा घडायला सुरुवात झाली तर त्वरित आम्हाला कॉल करा, आम्ही हजर होऊ. अशा पद्धतीने पोलीस हजरसुद्धा झालेले आहेत. 2009ची निवडणूक असेल, 2014ची असेल, 19ची असेल, आत्ताच्या परिस्थितीमध्ये मात्र अशा पद्धतीनं कुठलेही नंबर्स दिले गेलेले नाहीत आणि कॉल केल्यानंतर सुद्धा पोलीस स्टेशनमधून फारसा प्रतिसाद आलेला नाही. हे अधिकारी लवकरात लवकर हजर झालेले नाहीत. हे आपण लोकसभा 2024मध्ये बघितलेलं आहे. अनेक व्हिडिओ क्लिप्स समोर आलेले आहेत आणि आजही पोलीस तितक्या ॲक्टिव्ह पद्धतीने हजर होताना दिसत नाहीत. त्यांचे नंबर्स अजूनही सगळ्यांकडे नाही. हे नंबर जर दिले गेले आणि एखादी अप्रिय घटना जर घडायला लागली तर लोकांनी नेमकं कुणाला कॉल करायचा, तर ते नंबर्स द्यायला आवश्यक आहे. <clears throat> त्याचबरोबर दुसरं एक आहे की आता लक्ष्मण हाके यांचंसुद्धा आंदोलन सुरू झालेलं आहे. ते सुद्धा उपोषणाला बसले होते, आपल्या सर्वांना माहीत आहे. त्याचा थेट परिणाम काय झाला असेल तर त्याचा थेट परिणाम फक्त बीडवरती पोहोचलेला आहे, बीडवरती झालेला आहे आणि बीडमधला जो OBC विरुद्ध मराठा वाद होता तो अजून तीव्र स्वरूपात सुरू झालेला आहे. कारण म्हणजे आंदोलन कोणाला करायचं, कशा पद्धतीनं करायचं हा ज्याचा त्याचा प्रश्न आहे, त्याविषयी तर आपण बोलू शकत नाही. परंतु त्याचा थेट परिणाम या ग्राउंड लेवलवरती झालेला आहे का, तर हो झालेला आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये आता त्यांच्याही काही आंदोलन होणार आहे, त्यांच्याही काही दौरे होणार आहेत, <clears throat> दोन्ही बाजून दौरे सुरू होणार आहेत आणि त्याचा परिणाम हा कुठे होणार आहे तर मराठा विरुद्ध OBC याच ठिकाणी होणार आहे. याची सुद्धा दखल आता राज्य लेवलच्या काही लोकांनी घेण्याची आवश्यकता आहे, गृह मंत्रालयाने घेण्याची आवश्यकता आहे. त्याचबरोबर जे फेसबुकवरती आणि व्हॉट्सअपवरती चुकीच्या पोस्ट पडत आहेत, जो सायबर विभाग बीडचा आहे तो पूर्णपणे निकामी आहे, पूर्णपणे हतबल आहे. माझ्या माहितीप्रमाणे ही लोकं ज्यांनी चुकीच्या पोस्ट टाकल्या आहेत त्यांना कॉल करत आहेत आणि त्या पोस्ट डिलीट करण्यासाठी त्यांना हात जोडून विनंती करत आहेत. एवढा हतबल सायबर विभाग मी यापूर्वी कधीही बघितलेला नव्हता. मला असं वाटतं की बीड हे काय राज्याच्या बाहेर नाही, बीड हे महाराष्ट्र राज्यातलं एक जिल्हा आहे आणि महाराष्ट्रामधील जो काही सायबर विभाग आहे, मग तो पुण्याचा असेल, मुंबईचा असेल, या सायबर विभागाने ॲक्टिव्ह मोडमध्ये येण्याची आवश्यकता आहे. त्यांना आदेश देण्याची गरज आहे आणि त्यांनी बीडमध्ये विशेषतः लक्ष देण्याची आवश्यकता आहे. जे जे कोणी चुकीच्या पोस्ट टाकत असतील मग ते कुठल्या समाजाचे आहेत मी ते त्या पद्धतीने बोलणार नाही, दोनही समाजाकडून होत आहे. चुकीचा हा चुकीचा असतो, त्याला कुठली जात नसते, किंवा गुन्हेगार हा गुन्हेगार असतो, त्याला कुठली जात नसते, त्याला कुठला धर्म नसतो. आणि जर अशा पद्धतीनं जर चुकीची पोस्ट टाकत असेल तर त्याच्यावरती राज्याच्या सायबर विभागाचं कडक लक्ष असणं आवश्यक आहे, जे अजूनही दिसलेलं नाही. एकाही व्यक्तीला अशा पद्धतीनं राज्य लेवलच्या कुठल्या तरी पथकाने अटक केल्याची बाब अजून समोर आलेली नाही. हे फार दुर्दैवी आहे. बीड खरं म्हणजे याच राज्यात आहे आणि हे सगळेच्या सगळे मुख्यमंत्री असतील किंवा उपमुख्यमंत्री असतील किंवा अजून कोणी मंत्री असतील, हे मजा बघत आहेत. त्यांनी खरं म्हणजे ह्याच राजकारण्यांनी इथलं वातावरण दूषित केलेलं आहे आणि राजकारण्यांनी हे वातावरण दूषित करून ही लोकं <clears throat> निवांत बसलेली आहेत आणि इथली मजा बघत आहेत असं म्हटलं तर सुद्धा चुकीचं होणार नाही. सायबर विभाग जो महाराष्ट्र राज्याचा आहे यानं ॲक्टिव्ह होणं आवश्यक आहे आणि बीडकडे लक्ष देण्याची आवश्यकता आहे. जी लोकं चुकीच्या पोस्ट करत आहेत त्यांना कठोरातल्या कठोर शिक्षा होण्याची आवश्यकता आहे. आणि मी असं म्हणेन की <clears throat> ज्या पद्धतीने जो दहशतवाद मोडीत काढण्यासाठी वेगवेगळे कायदे केले गेलेले होते तशाच पद्धतीचे कायदे आज जातीवाद मोडून काढण्यासाठी सुद्धा करण्याची आवश्यकता आहे. इतका गंभीर मुद्दा हा आहे, कारण इथलं ग्राउंडचं जे वातावरण आहे ते अशाच पद्धतीनं आहे, इतकंच गंभीर आहे. तुम्ही मुंबईमध्ये राहता, तुम्ही पुण्यामध्ये राहता, तिथून काहीतरी चुकीची वक्तव्य करता आणि चुकीची वक्तव्य करणाऱ्यांपैकी जर छगन भुजबळ अशा पद्धतीनं जर बोलणार असतील तर मला त्यांनाही सांगण्याची आवश्यकता वाटते. कारण भुजबळ साहेब, तुम्ही मुंबईमध्ये राहत असाल, पुण्यामध्ये राहत असाल, परंतु तुम्हाला इथली ग्राउंडची परिस्थिती माहीत नाही. तुमच्या एका एका वक्तव्यामुळे काय परिस्थिती होते आणि कुठल्या पद्धतीचं वातावरण चिघळत आहे याची जाणीव तुम्हाला अजिबात नाही. तुम्ही खरं म्हणजे त्या ज्या द्वेषाने बोलत आहात आणि ज्या चुकीच्या पद्धतीने बोलत आहात त्यामुळे इथली परिस्थिती बिघडत आहे, इथल्या परिस्थितीवर त्याचा थेट परिणाम होत आहे. जे वातावरण <clears throat> हळूहळू निवळायला सुरुवात झालेली आहे, परंतु तुमची मधून मधून जी वक्तव्य येत आहेत ती फार चुकीची आहेत. तुम्हाला काय बोलायचं ते शासनाला बोला, तुम्हाला ते कुणाला आरक्षण द्यायचं नाही द्यायचं ते शासनाला सांगा, परंतु तुम्ही ज्या पद्धतीनं मराठा विरुद्ध ओबीसी जो वाद लावण्याचा प्रयत्न करत आहात त्याचा थेट परिणाम इथल्या गोरगरीब जनतेवरती होत आहे, खेड्यापाड्यातल्या जनतेवरती होत आहे. आणि जे मराठा आणि ओबीसी आजपर्यंत युगेने युगे एकत्र राहत आहेत त्यांच्या संबंधावरती होत आहेत. तुम्ही एक मंत्री आहात, तुम्ही कुठल्या तरी एका संविधानिक पदावरती आहात आणि अशा पद्धतीनं चुकीचं बोलत आहात. तुमच्यामुळे या ठिकाणची परिस्थिती बिघडत आहे आणि तुमच्यामुळे मी असं म्हणेन की उद्याच्याला काही खून पडू शकतात, तुमच्यामुळे काही दंगली होऊ शकतात. तुम्ही अजूनही काही थोडंसं थांबायला पाहिजे, तुमचे वक्तव्य थांबणं अत्यंत आवश्यक आहे. आणि ही संपूर्ण परिस्थिती ही आणीबाणीची परिस्थिती आहे असं म्हटलं तर सुद्धा चुकीचं होणार नाही. त्यामुळे मी त्यातला सगळ्यात गंभीर मुद्दा अजून एक आहे. <clears throat> तो गंभीर मुद्दा असा आहे की येणाऱ्या 2-3 महिन्यामध्ये विधानसभेच्या निवडणुका येणार आहेत आणि तेव्हासुद्धा अशाच पद्धतीचा जातीवाद उफाळून येणार आहे. त्यासाठी काय काय केलं करणं गरजेचं आहे, काय काय करणं आवश्यक आहे हे सुद्धा बघण्याची आवश्यकता आहे. कुठल्या कुठल्या गोष्टी टाळल्या पाहिजेत, कुठले कुठले मुद्दे टाळले पाहिजेत, कुठल्या गोष्टीच्या विरोधात ॲक्शन घेतली पाहिजे, याचं नीटनेटकं नियोजन होण्याची आवश्यकता आहे. नुसतं म्हणायचं की मग बीडमध्ये एवढं झालं, बीडमध्ये असं झालं, बीडमध्ये तसं झालं, पण बीडमध्ये अशा पद्धतीनं काही होऊ नये म्हणून तुम्ही काय केलं तर तुम्ही काहीच केलेलं नाही, तुम्ही काहीच करत नाही. तुम्ही फक्त ते बीडकरांवरती सोडून दिलेलं आहे आणि तुम्ही आरामशीर मुंबईमध्ये आहात किंवा पुण्यामध्ये आहात किंवा आपापल्या जिल्ह्यामध्ये तुम्ही निवांत आहात, रिलॅक्स आहात. इथली परिस्थिती चिघळलेली आहे, चुकीची आहे आणि ती जर थांबवायची असेल तर तुम्हाला काहीतरी ॲक्शन प्लॅन योजावा लागेल, त्यावरती ॲक्शन घ्यावं लागेल. आणि या ठिकाणी पोलीस प्रशासनाने सुद्धा फार कडक होणं गरजेचं आहे. हे जे चुकीचं वक्तव्य करणारे लोकांनाही पकडण्याची आवश्यकता आहे, चुकीच्या पोस्ट करणाऱ्या लोकांनाही पकडणं आवश्यक आहे. इथली परिस्थिती, ग्राउंड लेवलची परिस्थिती फक्त बीडकरांना माहीत आहे. या रिअल परिस्थिती कुठल्याही न्यूज चॅनलवरती येताना दिसत नाही, कारण त्यांच्याप्रती या गोष्टी जात नाहीत किंवा गेल्या तरी ते जाणीवपूर्वक त्या टाळत आहेत. रिअल परिस्थिती द्यायला कुणीही तयार नाही. रिअल परिस्थिती ही वादळापूर्वीची शांतता आहे, अशा पद्धतीनं जर बोललं तर ते चुकीचं होणार नाही. आणि वादळापूर्वीची शांतता आणि त्यानंतर जर वादळ होऊ द्यायचं नसेल तर या ठिकाणी एखाद्या राज्य लेवलच्या काही पथकाने येऊन खरोखर इथल्या परिस्थितीचा अभ्यास करून काही फार कठोर भूमिका घेण्याची आवश्यकता आहे, हे मात्र निश्चित. बाकी या परिस्थितीवर बोलण्यासाठी काही तास कमी पडतील इतकी ही परिस्थिती गंभीर आहे. माझा हा प्रयत्न <clears throat> छोटासा प्रयत्न आहे, यूट्यूबच्या माध्यमातून मी आपल्यासमोर मांडलेला आहे. आणि ही परिस्थिती फक्त इथल्याच लोकांनी जर बघितली तर त्याचा कुठलाही फायदा होणार नाही. ही परिस्थिती बाहेर जाणं आवश्यक आहे आणि संपूर्ण महाराष्ट्राकडे जाण्याची आवश्यकता आहे. ही परिस्थिती मुख्यमंत्र्यांपर्यंतही पोहोचण्याची आवश्यकता आहे, ही परिस्थिती गृहमंत्रालयापर्यंतही जाण्याची आवश्यकता आहे आणि तिथपर्यंत जर जायची असेल तर हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर होणं आवश्यक आहे. म्हणजे मला फार पॉप्युलर व्हायची आवश्यकता अजिबात नाही, त्याचबरोबर मला ह्यातून काहीतरी पैसे मिळावेत असाही उद्देश नाही, परंतु खरी परिस्थिती जी आहे ती बाहेर जाणं आवश्यक आहे आणि संपूर्ण राज्याचं लक्ष याकडे केंद्रित होण्याची आवश्यकता आहे. राज्याचं लक्ष याकडे <clears throat> वेधण्याची आवश्यकता आहे. आणि म्हणून मी असं सांगतो की हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, सगळ्यांपर्यंत ही परिस्थिती जाऊ द्या. व्हिडिओ फार लांबलेला जरी असला तरी परिस्थिती मी मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे. ही परिस्थिती संपूर्ण राज्यापर्यंत, संपूर्ण देशापर्यंत जाण्याची अत्यंत आवश्यकता आहे, अशा पद्धतीची विनंती करतो. तेव्हा हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, एवढीच एक विनंती करतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.